लोकनेते स्वर्गीय बसवराज काका पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण माननीय शरदचंद्र पवार साहेब, शाहू फुले आंबेडकरांचा विचार आयुष्यभर जागृत ठेवणारे, कुठल्याही प्रसंगाला न डगमगणारे आणि आपला यश अपयशाचा कधी विचार न करता एक शाहू फुले आंबेडकरांची ज्योत, विचाराची ज्योत महाराष्ट्रात नव्हे देशामध्ये ज्वलन ठेवणारे ते आमचे सगळ्यांचे नेते शरदचंद्र पवार साहेब, आमच्या विजापूरचे कर्नाटकचे मंत्री, आमचे कायमचे सहकारी शिवानंद पाटील, माझे आणि आमचे बसवराजचे दोघांचे सहकारी शिवानंद पाटील साहेब, आपले राष्ट्रवादीचे अध्यक्ष आपले मंत्री Jayant Patil साहेब, आमदार रोहित पाटील, आमदार अरुणा लाड, माजी आमदार विक्रमसिंह सावंत आणि आपल्या जिल्ह्याचे बंड करून निवडून आलेले खासदार विशाल पाटील आणि मंचावरील सर्व उपस्थित मान्यवर नेते मंडळी, खरं म्हणजे बसवराज काकाचा आज पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण होत आहे आणि एक चांगल्या विचाराच्या माणसाच्या हस्ते ह्या ठिकाणी आज सोहळा होत आहे. मला आठवतंय की पहिल्यांदा बसवराज पाटलाची आणि आमची कारकीर्द जनता पक्षातून सुरुवात झाली. एकोणीसशे एकोणऐंशी साली आम्ही सुरुवात झाली आणि एकोणऐंशी अठ्ठ्याऐंशी साली ह्या जत तालुक्याला मोर्चाची ओळख नव्हती, लक्षात ठेवा. मोडी, दुगाने, मेन, बसवराज चारच माणसं आम्ही प्रस्थापिताच्या विरोधात कायमचं बंद करून उभा राहिलो आणि एकोणीसशे अकरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली जत तालुक्याच्या विविध प्रश्नाच्या संबंधी प्रचंड मोर्चा काढला. त्यावेळच्या काँग्रेसच्या प्रस्थापित लोकांनी आमच्या मोर्चाला विरोध केला, सत्तीस एक कलम जारी केलं आणि हे सगळं आम्ही जमावबंदी मोडून मोर्चा काढला. एक हजार लोकांना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली जतच्या पाणी प्रश्नासाठी, रस्त्यासाठी, विजेसाठी आम्हाला अटक करून घ्यावं लागली आणि एक दिवसाची आम्हाला शिक्षा केली कोर्टानं. त्यावेळेला बसवराज, मोडी, दुगाने आम्ही प्रामुख्यानं ह्या ठिकाणी राजकारणात होतो आणि सुरुवातीला माणसं त्यावेळेला नव्हती जास्त. ज्यावेळेला आम्ही मोर्चा काढला त्यावेळेला लोक यायला भ्यायचे आणि त्यात पुन्हा जमाबंदी आदेश अशातून आपण मोर्चा काढला. त्यावेळेला बसवराज पाटील आणि आम्ही सगळ्यांनी मिळून तो नेतृत्व केलं. एक एकोणीसशे एकाण्णव एकोणऐंशी साली जत पंचायत समितीमध्ये बसवराज पाटील निवडून आले. तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्यावेळेला दुगाने मोडी आमची ग्रुप चार लोकांचा ग्रुपच होता. एकोणऐंशी एकोणऐंशी साली त्यांना ज्याला पंचायत समितीचा फॉर्म भरला त्यावेळेला त्यांचं वय बसत नव्हतं. आमच्या दुगानेनं असं जादू केली बरं का, ते वयाचं जे रजिस्टर आहे ते रजिस्टरचं पानच गायब करून टाकलं आणि त्यामुळं दुगाण्याने ही किमया केल्यामुळं बसवराज पाटलाचं वय बसत नसताना सुद्धा बसवराज पाटील पंचायत समितीमध्ये निवडून आले, हा इतिहास आहे. त्याच्यानंतर दोन हजार बारा ते सतरा सालामध्ये बसवराज पाटील जिल्हा परिषदला निवडून आले. जनसुराज्य पक्षाचे एकमेव सदस्य बसवराज पाटील होते त्यावेळेला, आणि माझा हट्ट होता त्याला पंचायत समिती आर के पाटील होते. एकाच गावच्या दोन पुत्रांना पद द्यायची किमया Jayant Patil आम्ही लोकांनी केली, हे संघच्या लोकांनी लक्षात ठेवा तुम्ही. आर के पाटीलला सभापती केलं आणि जयंत बसवराज पाटील एकमेव एका पक्षाचा असताना सुद्धा आम्ही आग्रह धरल्यामुळे उपाध्यक्षपदाचा आता Jayant Patil इथं आहेत, त्यावेळेला जिल्ह्याचे नेते होते आणि महाराष्ट्रामध्ये नेते होते, त्यांनी हे सगळं विचार करून आम्हाला त्यावेळेला बसवराज पाटलांना जिल्हा परिषदचं उपाध्यक्ष केलं. हे वस्तुस्थिती आहे. त्यामुळं बसवराज पाटलांनी त्यांची सगळी राजकीय कारकीर्द, शैक्षणिक कारकीर्द तुमच्या सगळ्या लोकांना माहीत आहे. शाळा काढल्या, संस्था काढल्या, हे बोर्डिंग चांगलं चालवतात आणि त्याला वारसा पण सगळा घरातला सगळा चांगला वारसा आहे. आणि आम्ही सगळी मंडळी चारच माणसं होतो, पण तो राजाराम बापू पाटलाच्या तालमीत सगळे आम्ही तयार झालो आणि त्यामुळे एक चांगला विचार घेऊन आम्ही या राजकारणामध्ये आलो. आजच्या राजकारणामध्ये आपण काय त्याची चर्चा करायची काही गरज नाही, परंतु एक चांगला विचार आज पवार साहेब या महाराष्ट्रामध्ये रुजवण्याचा प्रयत्न करतात. आज तुमच्या लक्षात आले असेल की वय किती आहे बघा पवार साहेबाचं. आज एक तरुण माणसाला लाजवेल असं आज इथे चोवीस तास काम करतात. कशासाठी काम करतात? एक निधर्मी पद्धतीचं राज्य, समता, स्वातंत्र्य, बंधुता या आंबेडकरांची शिकवण आणि शाहू फुले आंबेडकरचा जो विचार त्यांनी मांडलेला संतांचा, बसवराजची मूर्ती त्यांना दिले. बसवराज तुकाराम महाराजांचा एक चांगला आदर्श ह्या महाराष्ट्राच्या आणि या देशाच्या भूमीमध्ये रुजवण्याचं काम पवार साहेब करतात. Jayant Patil हे उमेदीचे आहेत. आज जिल्ह्यामध्ये आमचं मत असं आहे की बसवराज पाटलाच्या या याच्या निमित्तानं आज फार मोठी राजकीय उलाढाल ह्या राज्यामध्ये, देशामध्ये व्हायला लागलेली आहे. लोकांना भीती दाखवून पक्षांतर करण्याची पद्धत पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये ह्या पाच वर्षामध्ये आपल्याला बघायला मिळालेली आहे. असं कधी झालं नव्हतं की पक्षाच्या पक्षच फोडायचं आणि सत्ता स्थापन करायची, हे आपल्या महाराष्ट्राच्या जनतेने पहिल्यांदा बघितलंय, हे आपण समजून घेतलं पाहिजे. हे अशा पद्धतीला लोकशाही जर चालत असेल, परवाची निवडणूक तुमच्या लक्षात आली असेल काय झालं असेल ते, म्हणजे अशा पद्धतीचे जर निवडणूक होत असतील तर जत तालुक्यातला चांगला माणूस राजकारणामध्ये निवडून येऊ शकत नाही, निवडणुकीला उभा राहू शकत नाही, ही वस्तुस्थिती आपण समजून घ्यायला पाहिजे. म्हणून आज बसवराज पाटलाच्या एक चांगल्या पुतळ्या अनावरणाच्या निमित्तानं आम्ही जे राजकारण केले गेली दहा वीस वर्षे, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालामध्ये सांगितलं तुम्हाला पहिला मोर्चा आपण काढला, तेव्हापासून आजपर्यंत जिथं आहे तिथं आम्ही प्रामाणिकपणे काम केलं, बसवराज प्रामाणिकपणे काम केलं. पक्ष झाल्यानंतर सुद्धा जतच्या जनतेची नाळ आम्ही कधी सोडलेली नाही. आमचे जे प्रश्न आहेत, रस्ते, पाणी असतील, विजेचे प्रश्न असतील, हे सगळे प्रश्न आज एक जाता जाता एक उदाहरण सांगतो मला. विस्तारित म्हैसाळ योजनेला मी केलं म्हणून सांगतात, वास्तविक पथा त्याचा काही संबंध नाही. सात टी एमचे पाणी जयंत पाटलांनी जलसंपदा मंत्री असताना दिलं, त्याच्यानंतर आम्ही मोर्चे काढले, जमाबंदी केले, उपोषणं केली आणि शेवटी असं सांगितलं मी, जर म्हैसाळ विस्तारित योजना जर तुम्ही नाही दिली, आम्हाला मंजूर नाही केली तर ह्या लोकसभेच्या निवडणुकीला बहिष्कार घालू असं सांगितल्यानंतर ह्या म्हैसाळ विस्तार योजनेला मंजुरी मिळाली आणि आज सांगतात की आम्ही मंजुरी आणलो. म्हणजे खोटं बोलण्याला काही मर्यादा असती, ती सगळी मर्यादा सोडून आज खोटं बोल पण रेटून बोल अशा पद्धतीचं राजकारण चालू आहे. आपण सुज्ञ जनता, माझी एक विनंती आहे या निमित्तानं आपल्याला की चाललेला राजकारणाचा आमच्यासारख्याला वीट आले असं आम्हाला वाटते. आपण सगळी ज जत तालुक्यातली जनता आहे, खोटं बोलणाऱ्याकडे लक्ष देऊ ना. काही दिवस चालतात खोट्याचे, खोटं नाणं फार दिवस बाजारात चालत नाही, तुम्हाला माहीत आहे. एक दोन ठिकाणी माणूस फसला जातोय, पुन्हा जे खोटं आहे ते खोटं सिद्ध होतंय, हे तुम्हाला कालांतराने समजून येईल. त्यामुळे माझी आपल्याला सगळ्याला विनंती आहे की बसवराज पाटलाचं आज इथं पुतळ्याचं अनावरण होतंय, एक चांगल्या माणसाचं अनावरण आपण पवार साहेबांच्या हस्ते करतोय. आपण प्रचंड संख्येनं या ठिकाणी उपस्थित झालात. एक बसवराजची आठवण म्हणून मी एक दोन तीन तुम्हाला किस्से सांगितले. तो एक माणूस चांगला होता, त्याने यश अपयश बघितलंय. आमदारकीला उभा राहायला पडले, मी तीन वेळा आमदारकीला उभारलो, दोनदा पडलो, एकदा चाललं. पडलं आमच्या नशिबाचं आहे, त्याला आम्ही काय करणार आहे, ते लोकांनी तुम्ही करायचं आहे ना काम ते. त्यामुळं पडण्याच्या पलीकडं एक सामाजिक विचार घेऊन ज्या बसवराजने काम केलं आणि कायमचंच या जिल्ह्यामध्ये राजाराम बापूच्या नावाने आपण पक्ष चालवला. जयंत पाटलाला माझी एक विनंती आहे, ह्या सगळ्या लोकांना सांभाळून घ्यायचं काम तुम्हाला करावं लागेल. झालं गेलं मागचं विसरावं लागेल आपल्याला. आज नव्यानं आज जे जिल्ह्यामध्ये घडी विस्कटलेले, आज विशाल पाटील पण इथं आहेत, रोहित पाटील आहेत, अरुण लाड आहेत, सगळे जिल्ह्यातले दिग्गज मंत्री आहेत. या निमित्तानं माझी एक सगळ्याला विनंती आहे, ही जी गडबड चालू आहे जिल्ह्यातली, ही जर गडबड थांबवायची असेल तर मागचं आपण जरा विसरलं पाहिजे. आम्ही कोणाच्यावर प्रचार केले, कोणाचं नाव ठेवलेलं असतं, परंतु येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या काळामध्ये हे सगळं विसरून जिल्ह्याची पुन्हा एकदा मूठ बांधावी अशा प्रकारची विनंती या जिल्ह्यातल्या दिग्गज माणसांना करतो. आणि पुन्हा एकदा पुतळा अनावरण प्रसंगी या ठिकाणी पवार साहेब आले, त्यांनाही मनापासून अभिवादन करतो आणि त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देऊन या ठिकाणी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर khasadar Vishal Dada Patil यांना विनंती करते की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
स्वर्गीय लोकनेते बसवराज काकांच्या पुतळ्याच्या अनावरण कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले, ज्यांच्या हस्ते हे अनावरण सोहळा पार पडला, ते देशाचे माजी केंद्रीय मंत्री, राज्याचे माजी मुख्यमंत्री खासदार शरदचंद्र पवार साहेब, आवर्जून उपस्थित असलेले कर्नाटक राज्याचे शुगर मिनिस्टर, कॅबिनेट मंत्री माननीय शिवानंद पाटीलजी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष माजी मंत्री माननीय जयंतराव पाटील साहेब, मंचावर उपस्थित असलेले गुड्डापूर मठाचे गुरु स्वा स्वामीजी, संघ मठापती महाराज, उपस्थित अरुण अण्णा लाड आमदार, उपस्थित आमदार रोहित दादा, उपस्थित माजी aamdaar vilasrao jagtap साहेब, माजी आमदार विक्रमदादा सावंत, उपस्थित चिमनभाऊ डांगे, बाळासाहेब पाटील, रमेश पाटील, मनसूरभाई खतीब, अनिता ताई सगरे, उपस्थित सुभाष पाटील व मंचावर उपस्थित असलेले बसवराज काकांवर प्रेम करणारे सर्व मान्यवर, ह्या ठिकाणी मोठ्या संख्येनं बसवराज काकांवर त्यांच्या काम केलेले, त्यांच्याबरोबर राजकारणात समाजकारणात राहिलेले सर्व बंधू भगिनी मित्र, काकांचे माझे संबंध पंचवीस सव्वीस वर्षापूर्वी आले. त्यावेळी ते काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष होते. माझा वय खूप कमी होतं, ते माझ्यावर खूप ज्येष्ठ होते, पण अगदी मित्रासारखं प्रेमाने ते मला आदराने बोलवायचे, कामं सांगायचे, कामं करून घ्यायचे. त्यानंतरच्या प्रत्येक लोकसभा निवडणुकीत या ठिकाणी पूर्ण जबाबदारी ही बसवराज काका घेत होते आणि यशस्वीपर्यंत घेत होते. त्यांची सुरुवात, राजकीय सुरुवात ते मला प्रत्येक वेळेस सांगायचे की राजाराम बापूंच्या प्रेरणेनं ते राजकारणात आले. वसंतदादांच्या विरोधी गटात असून सुद्धा दादांनीही त्यांना चांगलं मान सन्मान दिला, प्रकाश बापूंनीही दिला. मला वाटते त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी नंतर Jayant Patil साहेब जेव्हा तुम्ही काँग्रेस पक्षात प्रवेश केला, तुमच्या नंतर पक्षात आले आणि आमच्याकडे आल्यावर सुद्धा आम्ही त्यांना चांगलं सामावून घेतलं. म्हणून नव्याण्णवला जेव्हा तुम्ही गेला तेव्हा ते तुमच्याबरोबर गेले नाहीत, आमच्यावर थोडे दिवस राहिले. मात्र कदाचित जो सन्मान त्यांच्या व्यक्तिमत्वाला आम्हाला देणं गरजेचं होतं, आम्ही देऊ शकलो नाही. पण त्यात सुद्धा कधी निराश न होता, जे आता जगताप साहेबांनी सांगितलं, यश अपयश ह्याचा कधी काळजी न करणारा नेता म्हणजे बसवराज काका. आज बसवराज काकांच्या पुतळ्याचं अनावरण होत असताना तुम्ही सगळ्यांनी, संस्थेच्या लोकांनी, सुभाषरावनी आणि तुम्ही सगळ्या त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या लोकांनी एक चांगला पुतळा ह्या ठिकाणी उभा करून त्यांच्या कामाला एक चांगली आदरांजली व्हायलाचं काम केलेलं आहे. आणि खास करून ह्या अनावरण सोहळ्याला पवार साहेब आल्यामुळे ह्या लोकनेत्याला एक चांगला सन्मान, त्यांनी केलेल्या कामाची पोचपावती, त्यांनी ज्या पद्धतीनं राजकारण केलं, सगळ्यांना एकत्रित घेऊन राजकारण केलं, त्या राजकारणाला केलेल्या कामाला आज कुठेतरी आपल्या सगळ्यांना समाधानपूर्वक एक सन्मान मिळतोय. आणि हा फक्त पवार साहेब तुम्ही आज ह्या ठिकाणी आला, ह्यामुळे Jayant Patil साहेब तुम्ही पवार साहेबांनी ह्या ठिकाणी आणण्यात हा कार्यक्रम घडवण्यात तुम्ही खूप योग्य चांगली भूमिका घेतली, याबद्दल मी तुमचा आभारी आहे. आजच्या राजकीय परिस्थितीत मला सांगायचं आहे की जाती धर्मात ह्या ठिकाणी विभागलेला एकंदरीत राजकीय परिस्थितीत बसवराज काकांचा ह्या तालुक्यात केलेलं काम लक्षात येते. सगळ्यांना एकत्रित घेऊन सगळ्या समाजात त्यावेळी भांडण होते, बसवराज काका कुठल्या जातीचे आहेत, ते कुठल्या धर्माचे आहेत हे न पाहता सामान्यांची कामं करायची, लोकांना एकत्रित आणायची, मोड बांधायची, हा तालुका कसा दुष्काळातनं बाहेर पडेल ह्यासाठी प्रयत्न करायचे. शेवटी ह्या तालुक्याला आज पाणी मिळते तेही कर्नाटकात आम्ही जातोय हे ठराव झाल्यामुळे शेवटी शासनाला भाग पाडावं लागलं ह्या ठिकाणी पाणी द्यायला. आणि म्हणून आज आपल्या सर्वांची जबाबदारी आहे बसवराज काकांच्या ह्या परिसरात आता राहिलेली जी गाव पाण्याची परिस्थिती आहे ती पूर्ण करणं. खासदार म्हणून मी त्या कामात निश्चितच अग्रेसर असेल. Jayant Patil साहेबांच्या नेतृत्वाखाली अरुण अण्णा असतील, रोहितदादा असतील, साहेब तुम्ही आम्हाला सहकार्य करा. ह्या बसवराज काकांना खरी आदरांजली द्यायची असेल तर ह्या परिसरातल्या सगळ्या लोकांना शेतात, प्रत्येक शेतात आपल्याला पाणी देण्याची गरज आहे. आपण त्या ठिकाणी काम करूया. बसवराज काकांना पुन्हा एकदा आज मी आदरांजली वाहतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. नमस्कार.
खूप खूप धन्यवाद.